जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी ही लसूण आणि खोबऱ्याची चटणी अप्रतिम अशी लागते. खमंग अशी ही चटणी बनवून तयार होते आणि एक महिना ही व्यवस्थित अशी चटणी टिकते. करायला अगदी सोपी आहे, यात काहीही कठीण नाही. अगदी झटपट बनवून ही चटणी तयार होते. प्रचंड अशी ही रुचकर चटणी लागते. एखाद्या दिवशी जर आपल्या आवडीची भाजी नसेल तर आपण ह्या चटणीसोबतही जेवू शकतो. अगदी सहजपणे चपाती भाजी आपण ह्या चटणीसोबत खाऊ शकतो. ह्या चटणीमध्ये जर दही मिक्स करून ही चटणी खाल्ली तर अजूनच छान अशी ही चटणी लागते. बनवायला खूप सोपी आहे, पटकन होते. चटणीचे तसेही खूप प्रकार आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं चटणी बनवली जाते. प्रत्येक भागाची आपली आपली एक वेगळी पद्धत असते चटणी बनवण्याची, पण ही अशी मी घरामध्ये तयार केलेली चटणी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं चटणी बनवून बघा, खूप छान होते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर आज आपण खमंग अशी लसूण आणि खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर एक वाटी इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा घरी बनवलेलं तिखट घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जिरं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आधी आपण कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत आणि तेल छान तापलं की यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम अगदी स्लो करायचा आहे. जिरं अगदी थोडंसं फुललं की यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि अगदी मीडियम गॅसवरती आत्ता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपल्याला एकसारखे असे हलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सगळीकडनं व्यवस्थित भाजले जातील. तर शेंगदाण्यासोबत इथे जिरंही अगदी छान भाजलं जातं. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. साधारण एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपले हे शेंगदाणे व्यवस्थित असे खरपूस भाजले गेलेले आहेत. तर आता यामध्येच आपण खिसून घेतलेलं एक वाटी जे खोबरं होतं, सुक्कं खोबरं, ते यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा आपण हे छान असं परतत राहायचं, जेणेकरून खोबरंही छान भाजलं जाईल. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा किंवा अगदीच कमी ठेवला तरीही चालतो आणि ह्यावरतीच आपण एकसारखं हे जे खोबरं पण आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून ते करपणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे परतत राहायचं आहे.
साधारण 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे खोबरं व्यवस्थित यामध्ये भाजलं गेलेलं आहे, कारण आधीच आपली कढई तापलेली असते, त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजलेले असतात, त्यामुळे खोबरं भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. पटकन हे खोबरं यामध्ये भाजून होतं, पण अगदी खरपूस असं कुरकुरीत होईपर्यंत हे खोबरं आपण यामध्ये भाजून घ्यायचं आहे. यामुळे चटणी छान टिकते. तर हे मिश्रण आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पूर्ण गार झाल्यानंतरच आपण यामध्ये उरलेले जे पदार्थ आहेत ते घालायचे आहेत. तोपर्यंत हे मिश्रण गार होण्यासाठी आपण वाट पाहूया. तर इथं आता हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे, अगदी साधारण कोमट आहे. तर यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण थोडा जास्त वापरला तरीही चालतो. लाल तिखट हे तर घरचं मी 1 चमचा घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट इथं घातलेलं आहे. मिक्सरचं टोपण लावून घ्यायचं आणि ह्याला असं वर खाली असं मिक्स करायचं, जेणेकरून सगळीकडे चटणी मीठ लागलं जाईल. त्यानंतर आपण मिक्सरमधून हे पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. बटन चालू करायचं, बंद करायचं, असं करून आपण हे चटणी व्यवस्थित अशी बारीक करून घेणार आहे. अगदी भरड भरड केली तरीही चटणी छान लागते, पण मला इथं चटणी बारीक अशी आवडते, म्हणून मी या पद्धतीने इथे चटणी करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता चटणीला अगदी छान असा कलर आलेला आहे आणि छान त्याचा सुगंध दरवळत आहे. तर ही अशी लसूण आणि खोबऱ्याची चटणी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली होती हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर लसूण खोबऱ्याची ही चटणी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा आणि Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रपरिवार आणि नातेवाईक यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.